नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत आज शेतकरी बांधवांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हा हप्ता ₹2000 इतका असून DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून थेट बँक खात्यात जमा केला जात आहे. सध्या राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज सकाळपासूनच खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, तर उर्वरित जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने पुढील 24 ते 72 तासात रक्कम जमा होणार आहे. आठवा हप्ता मिळण्यासाठी पात्रता अटी. 1. लाभार्थ्याचे नाव PM किसान योजनेच्या यादीत असणे अनिवार्य आहे. 2. PM Kisan e-KYC पूर्ण असणे आवश्यक आहे. 3. बँक खात्याशी आधार लिंक आणि DBT active असणे गरजेचे आहे. 4. जमीन नोंदणी म्हणजेच लँड सीडिंग योग्य असणे आवश्यक आहे. यापैकी कोणतीही अट पूर्ण नसेल तर आठवा हप्ता मिळणार नाही. कोणाला पैसे मिळणार नाहीत? ज्यांची e-KYC अपूर्ण आहे, ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही, चुकीची बँक माहिती दिलेली आहे, PM Kisan status approved नाही, अपात्र ठरलेले लाभार्थी. ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. खालील जिल्ह्यांमध्ये ₹2000 थेट खात्यात जमा झालेले आहेत किंवा जमा होत आहेत. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड. या जिल्ह्यांतील शेतकरी बांधवांनी ताबडतोब आपले बँक खाते तपासावे. ज्या जिल्ह्यांमध्ये हप्ता पेंडिंग आहे. खालील जिल्ह्यांमध्ये पुढील 24 ते 48 किंवा 72 तासात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. लातूर, धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने DBTद्वारे पैसे जमा होतील. त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. पैसे खात्यात आले की नाही कसे तपासायचे? बँक SMS तपासा, बँक पासबुक अपडेट करा, PM किसान पोर्टलवर जाऊन स्टेटस अप्रूव्ड आहे का ते तपासा. जर पैसे आले नसतील तर e-KYC लगेच पूर्ण करा, आधार बँक लिंक तपासा, DBT active आहे का ते खात्री करून घ्या. सध्या शासनाकडून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता टप्प्याटप्प्याने वितरित केला जात आहे. त्यामुळे सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यात ₹2000 लवकरच जमा होणार आहे. आपले नाव यादीत आहे की नाही, स्टेटस अप्रूव्ड आहे का हे तात्काळ तपासा आणि आपल्या खात्यात पैसे जमा झाले का ते लगेच चेक करा. धन्यवाद.